शिरपूर शहर पोलिसांच्या डीबी पथकाची उत्कृष्ट कामगिरी. उभा ट्रकचे टायर चोरी करणारे तीन संशयितांना छत्रपती संभाजीनगर येथून केली अटक. शिरपूर शहरातील रिक्रिएशन गार्डन समोरून उभ्या ट्रकचे 3 टायर व्हील प्लेटसह चोरून जवळचे दुकान फोडून रोकड लंपास केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यातील गुन्हा शहर पोलिसांनी उघडकीस आणला असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून तीन संशयितांना मुद्देमालासह जेरबंद केल्याची उत्कृष्ट कामगिरी शिरपूर शहर पोलिसांच्या डीबी पथकाने केली आहे. शाकीर रज्जाक शेख वय 35 राहणार पडेगाव मिटमिटा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, शोएब इसा खान वय 30 राहणार सुतगिरणी मैदान जवळ आणि अयाज अयुब शेख वय 32 शुभम लॉज जवळ दोन्ही राहणार गारखेड जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे तीन संशयितांना ताब्यात घेत अटक केली आहे. शिरपूर शहरातील रिक्रिएशन गार्डन समोरून अज्ञात चोरट्यांनी 3 एप्रिल ते 4 एप्रिल दरम्यान रात्री MH 18 AA 8876 क्रमांकाच्या उभ्या ट्रकचे 60,000 रुपये किमतीचे व्हील प्लेटसह 3 टायर व जवळचे दुकान फोडून 10,000 रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची फिर्याद ट्रकचे मालक धीरजकुमार नानाभाऊ पाटील राहणार मांडळ शिवार शिरपूर यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल रवींद्र आखडमल हे करीत होते. दरम्यान डीबी पथकाने तांत्रिक विश्लेषण करून शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथक PSI Changdev Handale यांच्या नेतृत्वात संशयितांच्या शोधार्थ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रवाना झाले होते. दरम्यान अथक प्रयत्न करून संशयित शाकीर रज्जाक शेख यास ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या शाकीर शेख याची विचारपूस केली असता त्याने इतर संशयितांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यावरून उर्वरित संशयितांना व गुन्ह्यात वापरलेली MH 21 X 7305 क्रमांकाच्या अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो आणि मुद्देमालासह तिघांना ताब्यात घेत शिरपूर शहर पोलीस ठाण्यात आणून त्यांना अटक केली. त्यांना पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी जिल्हा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Kishorkumar Pardeshi, PSI Changdev Handale, Sandeep Darwale, police head constable Ravindra Akhadmal, Rajendra Rokade, Soma Thakare, police constable Sachin Wagh, Govind Koli, Yogesh Dabhade, Vinod Akhadmal, Bhatu Salunke, Prashant Pawar, Arif Tadvi, Manoj Dabhade, Manoj Mahajan आदींच्या पथकाने केली आहे.